सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ
सूर्य वरी उगून आलाय.
आलाय.
हां, काय
कुणाच्या घरावर आणि आपल्या घराच्या वरी बी असता उगत असता.
बर, काय करताय पोरांनो तुम्ही?
दात घासतोय.
बर.
आणि सूर्य आहे ना आपल्या घराच्या लेवरी बी असता.
नमस्कार मित्रांनो. तर अ, इथं सकाळ सकाळ मुलांची आज दात घासायला चालू आहे आणि आज रविवार आहे, तर सगळेजण सुट्टी आहे का आज सगळ्यांना? आदू कुठे गेला? आदू तिकडे जाऊन थांबला काय? बर, आदूला काय आवडत नाही यायला.
आणि सूर्य आहे ना आपल्या घरच्या वरी बी उगते.
बर.
आई त्याला फोटो आवड फोटो काढायला आवडतच नाही.
हां, बर,
अं,
चला तर मग आता आपल्याला शेण काढायचं आहे आज इथलं.
मग मी घरामध्ये कर का मामा?
जे आपण उन्हाची गुरं बांधतो इकडे चिच खाली, तर तिथलं शेण काढून घेते आणि परत तिकडलं काढायला जाते मी आता.
आई तो पोरी बघ ना ग, पोरी बघ बघ किती तिथं लागले त्या
इमे इमे
आ
तिचा बघ कसं लागल्या त्या.
हा, चिंचा लागल्या त्या बघा ह्याला, चिंचला लय चिंचा लागल्या त्या.
इम्मे इम्मे
हा, काय म्हणतो बाल्या?
खोऱ्या आणू का? खोऱ्या हा खा घ्यायला.
खोऱ्या कशाला? शेण घ्यायला वय?
हा नाही तर हा गाणं त्यांनी बनवते.
बर, हात घाण होते, बदबू येईन ते. बर, जा जावा तिकडं ब्रश करा सगळेजण.
बाय
हो.
बाय.
हं. इकडं सगळं अंगण स्वच्छ झाडून घेतलंय मी आता. अंगण झाडून झालं, आता ह्यांच्या खालचं शेण काढून घ्यायचं आपल्याला. हट,
तू दिसलीच नाही.
मी जर नाही दिसले सपच खाते त्यात मग.
काय अगं चालू मध्ये.
म्हणतेस का म्हणते ग तसलं कट करायचं.
मी शेण काढत होती. शेण काढता काढता मुलं ब्रश करता करता इथं सरदाऱ्यापाशी आणि इकडं गुरांकडे येऊन खेळते ती मुलं. आज सुट्टीचा दिवस असतो त्याच्यामुळं. हां
सारखंच मला हात लावून देते.
देत आहे वे बर.
हा चांगले मुले आहे.
मऊ आहे का तुला आवडते का? बर हां बर बर. तर माझं शेण काढून झालं.
आहे तर झाडून काढते. इथं शान काढलंय गाईचं.
म्हशीची आता शे धार काढून झाली आणि आपलं सगळं झालंय आता. आता गुरांना वैरण टाकून घेते मी. सकाळ सकाळ कडब्याची वैरण टाकली ना की मग गुरं पाणी पितात. तर चला टाकून घेते मी आता वैरण. सर्व गुरांना वैरण टाकून झाली आता. आता शेरडांना थोडंसं गिनीगोल आणून टाकते. तर इकडं मी आली आहे इकडं बांधाला भुईमुगाच्या भुईमुगाच्या बांधाला आपलं गिनीगोल लावलेलं असतं. तर ते गिनीगोल काढते मी आता इकडं. चला या नीट धर इकडं.
इथं आई मकवान कापते.
कोण नाही राहता गिनीगोल आहे.
उगवलं कशाला?
गिनीगोल उगवलाय का?
हा
शर्डनला आपल्या.
होय.
तर आता वैरण टाकून झाली, आता शर्डनला टाकून घेते मी. शर्डनला वैरण टाकून झाली आता माझी.
इकडं घरात स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. आता इकडं पाटी लावली भरायला. पटकन कपडे धुवायचे आपल्याला आणि गुरं पाणी दावायचे ते, कारण का ऊन भरपूर पडले. तर चला मग कपडे धुवून घेऊया. बाहेरची कपडे भांडी झाले ती आणि आता आपण करायला लागलोय गव्हाचं दळण. तर गव्हाच्या दळणामध्ये जरा ज्वारी आली, इकडं ज्वारी
कशा म्हणाली ज्वारी?
खडे थोडेसे मात्राचं दळण आहे तर त्याचं राहिलेलं तेवढं दळण नीट करून घेऊया. तर गुरांना वैरण टाकली आता साडेतीनची आणि आम्ही निघालो आता खाली टमाटे तोडायला. आज एक पात तोडली म्हणजे तिघींची, म्हणजे उद्या होतेच तुकडं. तर मी चालले आता खाली. कळशी घेतली मी, हो आत्यानी बादल्या घेतल्या त्या आणि वर्षांनी कागद घेतलाय. त्या पुढे गेले ते मला वैरण टाकायची होती म्हणून जरा उशीर झाला मला. तर चला जाऊया आता खाली. तोडायलाच आपण आंब्याच्या खाली आलतो हे करायला. तर बघा आंबे भरपूर पडलेत वाऱ्याने. कागद हातराय चालू आहे. आंब्याखाली टाकायची ती टमाटे आपल्याला, म्हणजे उद्यापर्यंत सावलीला चांगली राहते ती.
सुरुवात करू आता टमाटर तोडायला. एक दोन पाती काय झालं झालं वाल. डेट काढ नको वरची आहो. हा काढायची नाही ह्याची डेट म्हणा. म्हणलं की पण येते की थोड्या वेळाने.
तोडायला सुरुवात केली आता.
येते. झोपली उन्हाचं बरं आहे बाया, उन्हा पाण्याचं उशी आराम केलेलं बरं. एखादी झोप झाली. एक दोन थोडं होतं ना, झालं आठ पंधरा तास तिकडे तिकडे होईल. जेव्हा लावून ह्याच्यात जेव्हा आहे का नाही लवकर होता. हे तर नाश्ता खाली पडा असं पडून द्या. पाणी वाजता ते असं पडू द्या.
आता मालाचं लय राडा होईल माझा.
इकडं दोन दोन तीन तीन आकणावर पात गेले त्या. आणि आंब्याखाली आणून इकडं वतले मी आता बादल्या. प्रत्येकीच्या दोन दोन तीन तीन चार चार बादल्या झाल्या ते. माल जरा आपला बारीक आहे पण चांगला आहे. टमाट्याची क्वालिटी वेगळी आहे. शाहू नाव आहे टमाट्याचं, त्याच्यामुळं जरा असा माल आहे. देशीमध्ये मोडतो जरा. बाकीची कामं बघता बघता उशीर झाला आपल्याला टमाटर तोडायला. पोरं आले ते झोपेतनं उठून आता खाली. का गं आली? हां, झोप झाली का? टमाटर तोडला काय आला वय?
बाटली कुठे आहे?
हे काय येतं बादले? हां, टमाटर तोड लागताय. बर
आणि तूर लागू तूर लागू
हा टमाटी बर लागा तोडू.
चला.
झाली का बाई तुझी? हा पिल्लू शेवटला उठलं पिल्लू.
तिला शेवटला
टमाटर लागायला आली मला. चल टमाटर तोडू लाग.
घाण आहे ती घाण, खाल्ले पाखराने.
हात काळा होते, हिरवा होते ते, पण हात निघत नाही तर हात परत.
जा आपलं बसा सावलीला.
हो असलं होतं ते हात घाण, हो असलं होतं ते.
टमाट्या ढिगापाशी मात्र राडा करू नका, लांब ठेवा.
माझं होतं का तुझं होतं ते. मग आता तुझे टमाटर हिरवं पाहिलंय का? तर हात हिरवं होते ते निघत नाही तर लवकर परत.
या कधी निघते तर ग
हा निघत नाही तर लवकर तोडूच लागा तुम्ही टमाटे.
नाही.
पोरांनी बारके बादले आणले त्या घरी जाऊन.
अगं, माझी सुद्धा एक झाली.
आणि दोघांची एक एक झाली हा.
माझी एक झाली.
आणि राधानं पण आणली की
हात हात दिसते.
बिस्किट खात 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 कामं चालू आहेत लागा तुमची. तर इथं बारक्या बादल्यानी पोरंसुद्धा वाहू लागायला लागले ती. पण काय करायचं, सगळी मुलं काम करू लागतात सगळे आहे, पण कष्टाचं फळ मिळालं नाही. कारण का टमाट्याचा भाव जरा उतरलाय.
मी ते काय आहे? आईवरून चालले तो.
तर आजीच्या पातीची वाहू लागते ती. सगळ्यांनी बारक्या बारक्या आणल्या. आजूला थोडीशी मोठी आहे पण त्यात थोडीच टमाटे भरले ती. शेतकऱ्यांच्या मुलांना सांगावं लागत नाही अजिबात कधी काय करायचं. दाद्या वजन लागतंय का? हा लागतंय लागा. बिस्किटाची पिशवी कमरेला बांधली काय? अयो, भूक लागली खायचं आहे का नाही? बर वता मग आता एका कडे लावू. वतले चला.
राधा पण वाहती, सगळेजण व्हायला लागले ते आता.
मी हो, मी दाखव मी तुझ्याकडे ती बाप्या बाप्या आजीकडे आणि काकी बाल्या आणि आदू.
चला आता बादली घेऊन जाते. बर
अजून एक मुलगा पाहिजे होता, पोरगी पाहिजे होती तर.
बर असं ते आहे की तो. चला
ओके, एवढे टमाटे बसली.
हां बादली घ्या, अर्धी बादली घेतली आणि चला.
आहे ना आता टमाटे आणले ते.
हॅलो,
आणि आणि एवढा ढिगारा झालाय.
आपण तेवढं लागली का?
असा माल आहे.
लागली काय तुला? बर इथे जाऊ आजीपाशी व्हायला, जवळच्या जवळ.
का
आजीची पात लागल्या तर दुसऱ्या पातीला जा.
आणि तू?
मी येते मागणं, जावा. तर चला एक एक पात लागली आत्याची, आमची राहिली जरा लावायची आणि तोडून घेऊया ती टमाटा होईन तेवढा दिवस मावस तोपर्यंत. बाल्या जाते की नाही बादलीकडे लार तुझी? बाल्या काय वजन लागते काय?
नाही अगे तर हलकी झाली.
मग लय भारी झाली काय?
नाही हलकी
मग हलकी आहे काय? डोक्यावर जाई नाही का, खांद्यावर न्यायचं मग.
खांद्यावर नेतो पण तर राहते म्हणून आहे ना जरा धडकते.
हा असं आहे काय? धडकतंय काय? बर बर. तर इकडं एक एक पाती लागले ते आमच्या आत्याची तर आधीच लागली होती, आता आमच्याही लागले ते. आणि माल पण भरपूर निघाला एका पातीचा, एका पातीचा एवढा माल निघालाय. तर अशा किती दीडशे दोनशे कॅरेट माल निघाला आपला, पण खराब माल असतो त्याच्यामुळं जरा कमी निघाल, त्यातनं निवडून भरायचा असतो त्यामुळं. चला तर आता आपण दुसऱ्या पातीला सुरुवात करूया. सहा वाजलेत आता, पण साडेसहा वाजेपर्यंत लागली तर लागली पात लावायची. बापू तुला कसलं टमाटर दाखव भेळ आहे बघू. बापूला आमच्या कसलं टमाटर भेटले बघा, त्यांनी बादलीतनं काढून ठेवलंय मला दावायसाठी. बघू चिमणीसारखी चोच आहे, हे का नाही रे? लयच भारी टमाटर आहे रे.
ओके तू चोच आहे छोटीशी आणि तोंड आहे आणि.
हा. अ.
शरीर आहे त्याचं आहे ना, लय छान आहे. तुम्हाला दम भरला का नाही टमाटे वाहून?
नाही.
नाही
आम्ही वाजले.
असे आणता वय. बघा सिस्टीम किती भारी आहे का नाही? रुतत नाही का नाही? जा मग आजीच्या मागचं.
मी तुझा आम्हाला चुंबळ करून देते.
बर देते की, चला.
केली चुंबळ.
मावळून गेलाय आणि साडेसहा वाजले ते. हा हा तुम्ही हो की पुढं, आम्ही आलो मागणं हो. हां तर पोरं घरी निघाले ते आता.
टमाटर टमाटर.
उद्या शाळा आहे पोरांची. तर
उद्या पाय दुखते, उद्या काय करणार?
दुखते ते कस काय?
मग टमाटर तोडलंय, पैसे द्यायचं हजार पन्नास.
हा बर बर जावा मग घरी. काय हात चांगलं स्वच्छ धुवा काय, आणि अभ्यासाला बस आता. काय राधा? जावा मग, आप्पा चाललाय तो. तर निघाले ते पोरं घरी.
तोडले.
दिवस मावळून गेलाय आता सगळं आणि तोडायचं आपण बास केलंय आता. आणि शेरडांना थोडंसं गवत काढायला लागलो इकडं. एक गटुडं काढलंय आता त्यांनी गवताचं शेरडनला.
त्याच्यापेक्षा जास्त टाकलं नाही काय,
हा
त्याच्यापेक्षा जास्त टाकलं.
शेरडनला गवत टाकलंय काढून. बर कधी आता टाकलंय?
पाणी पडत होतं तिथलं मग टाकलं.
होय.
असलं रगील हरगतोडं ते तसलं काटमानाचं नव्हतं, ते पाणी पडत होतं.
हां हां हां
तिथलं काढलं की ते साऱ्या पाणी जात नव्हतं ना, मोहरत काय नव्हतं.
होय बरं. तिकडं गिनी गोला आणाय गेले ते दोघी जणी.
ते नाही.
वाजले ते संध्याकाळचे साडेसात आणि मुलांचं चालू आहे अभ्यास. लाईट गेली, बॅटरी लावली आहे, बॅटरी खाली बसून अभ्यास करायचा चालू आहे. आणि ह्यांचा अभ्यास इकडं घेत घेत माझ्या इकडं चपात्या करून घेते आता मी. इकडं पीठ मळून झालं आहे, आठ वाजता यायची लाईट.
मम्मी लाईट कधी यायची?
पीठ मळून झालं आहे आणि तवा तापायला ठेवला इकडं. चला चपात्या करते मी तोपर्यंत. मुलं पण अभ्यास होतोय आणि माझ्या पण चपात्या होते ते.
कोणा रेस लावायची का?
हां रेस लगाव.
रेस लावायची. हा. आणि मग रेस.
चला, कोणाच्या चपात्या होत्या त्या आधी? माझ्या होत्या त्या का तुमचा का तुमचा अभ्यास होतोय? बघू ना, बघू ना आपण. माझ्या चपात्या झाल्या तर मला काय?
एवढं पैशाचं गिफ्ट.
गिफ्ट. बर, आणि जर तुमचा तुम्ही जिंकला तर मला एक एक चॉकलेट देणार मी.
Chocolate no, chocolate.
चला उरका मग, करा पटापटा. स्टार्ट का?
आई आता आमचा अभ्यास असतो, चपात्या करते.
बर.
आई लेस लावायची.
लावली की आता.
आणि मग the side and go.
धरा, थोडा वेळ धर, इकडे ये. धर थोडा वेळ तसंच हं. नाही, नीट धर.
काय झालं बघे?
हं?
काय झालं ओके?
काय झालं? वर धर नीट चपातीवर.
हा.
चपातीवर धर नीट.
माझ्यापाशी नाही, बाहेर ठेवलं.
बस कर आता.
इकडं कणिक मळून ठेवली आणि इकडं चपातीला पीठ घेतलंय.